अगदी विदेशात आल्यासारखं वाटतं. आपण जळगावमध्ये नाही, डायरेक्ट इंग्लंड.
जळगावकरांनो, आपल्यासाठी खुश खबर आहे. आपल्या जळगाव शहरात आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं क्रिकेटचं मैदान बनत आहे. नेमकं ते क्रिकेटचं मैदान कसं आहे ते जर बघायचं असेल ना, तर तुम्हाला माझ्या सोबत यावं लागेल.
आता आपण पोहोचलो जळगाव शहरातील इच्छादेवी चौकामध्ये आणि आपण मागच्या बाजूला बघू शकता पाचोराकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्याने आपण निघू आणि त्या ठिकाणी श्रीकृष्ण लॉन आहे आणि त्याच्या बॅक साईडला आपल्याला पोहोचायचं आहे. चला तर मग माझ्यासोबत.
आता माझ्या मागच्या बाजूला आहे Mehrun Talav आणि ह्या बाजूला जर बघितलं तर सर्व बिल्डिंग्स आहेत. म्हणजे असं वाटतं एखाद्या विदेशात आल्यासारखं वाटतं. आणि आपण मेहरून तलावाच्या उत्तर बाजूला आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो आणि इथूनच पुढे आपल्याला आपल्या मैदानावर जायचंय.
हा जो Mehrun Talav परिसर आहे ना, हा उच्चभ्रू लोकांचा एरिया म्हणून ओळखला जातो. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करणारे व्यक्ती तुम्हाला दिसतील, कारण वातावरण अगदी प्रसन्न राहतो. आणि या परिसरात बॉक्स क्रिकेटची देखील व्यवस्था तुम्हाला पाहावयास मिळेल. सकाळ संध्याकाळ क्रिकेटचा सराव करणारे तरुण जीवनाचा आनंद घेताना तुम्हाला दिसतील. आणि आता आलो आपण Jain dream spaces जवळ. या गेटमधून काही अंतरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अगदी विदेशात आल्यासारखं वाटेल. सर्व दूर स्वच्छता पाहावयास मिळेल. आता आपण पोहोचलो जैन ड्रीम स्पेसेसला. स्वर्गीय भंवरलालजी जैन, जे जैन समूहाचे संस्थापक होते, त्यांच्या मुलांनी, त्यांच्या चिरंजीवांनी हा चांगला प्रोजेक्ट जळगावकरांना दिलेला आहे. या ठिकाणी मागच्या बाजूला तुम्हाला दिसतंय पेव्हेलियन आहे आणि या ठिकाणी एस टी महामंडळाची क्रिकेटची टीम देखील या ठिकाणी खेळत आहेत. त्याचप्रमाणे तिकडच्या बाजूला प्लॉटिंग सिस्टीम वगैरे सुरू केलेली आहे. तो पण अतिशय चांगला प्रोजेक्ट त्या ठिकाणी आहे. मला असं वाटतं तीस ते चाळीस एकरमध्ये हा सर्व प्रोजेक्ट असेल. आणि ह्या बाजूला तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी स्टेडियमचं काम सुरू होत आहे. अत्यंत मोठं स्टेडियम, जवळपास पाच ते सात हजार प्रेक्षक क्रिकेटचा आनंद घेऊ शकतात हे प्रथम चरणमध्ये, आणि द्वितीय चरणमध्ये तेवढंच, म्हणजे जवळजवळ बारा हजार प्रेक्षक या ठिकाणी क्रिकेटचा आनंद घेऊ शकतात. मेहरून तलावाला लागून हे स्टेडियम असल्याने वातावरण बऱ्यापैकी थंड आणि आल्हाददायक असते. या ठिकाणी लॉन प्रक्रिया करण्यासाठी भरपूर खर्च केला गेला आहे. ग्राउंडच्या मधील भागात पिच बनवण्यासाठी लाखो रुपये खर्चून लाल माती मागवण्यात आली आहे. नामांकित आर्किटेक्ट व ग्राउंड तज्ज्ञांच्या सल्ल्याने ही सर्व प्रक्रिया पूर्ण करणं अद्यापही सुरू आहे. संपूर्ण परिसराची भव्यता आणि सुंदरता लक्षात घेतली तर या स्टेडियमच्या बाजूला म्हणजेच मेहरून तलावाजवळील हे प्लॉट करोडो रुपयाचे असू शकतात. विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व सुविधा पुरवण्यात आल्याचे दिसते.